म्हशीचा व्यवहार 1,35,000 पर्यंत गेलेली म्हशी, प्युअर ओरिजिनल मुर्रा जातीची म्हशी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत जामखेडच्या बैल बाजारामध्ये. या ठिकाणी गाई, म्हशी आणि बैल यांचे व्यवहार होत असतात. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे. तर आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू केली आहे की आपण बाजारातले शेतकऱ्यांचे ज्या म्हशी, गुर, बैल, गाई यांचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर सोडणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनल लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
उद्या तोंडाचे राहू दे.
किती सौदा झालाय म्हशीचा?
1,01,000 मुर्रा म्हैस आहे.
1,01,000. मुर्रा म्हशी सौदा 1,01,000 झालेला आहे, बघू शकता.
उद्या तोंडाचे राहू दे.
किती सौदा झालाय म्हशीचा?
1,01,000 मुर्रा म्हैस आहे.
1,01,000. मुर्रा म्हशी सौदा 1,01,000 झालेला आहे, बघू शकता. या ठिकाणी म्हशीचा व्यवहार झालेला वाटतो. घेतली का? कितीपर्यंत गेली? 1.35. 2 मिनिटं. या म्हशीचा व्यवहार कितीपर्यंत झाला? ही म्हैस बघू शकता तुम्ही.
काय वर वर देखणे खाली काय वर देखण्याला काय?
काय झाले?
अरे
आता रुपया लावणार.
तुझा शब्द काय गेलाय? थांब, हे शब्द काय गेलाय?
हात काढावा.
ऐक, तुझा शब्द काय गेलाय?
हात काढावा. आणखीन बोलू नाही.
आता बोल नको, तू जातो तुला मारतो.
नाही देणार.
तू ऐकत जा.
मी येऊन 2000 त्यामुळेच लावले. चला आपल्या घरची घरी व्यापार आहे झाला नाही.
त्याला तू काय माणूस आहे काय? तुका माणसाची किंमत नाही का तुला?
पुढची अकल नाही.
तो तुझ्या किमतीला का तुझी किंमत आहे, माणसाची किंमत नाही का तुला?
ऐका ना, नाही ना, 1000-1500 खर्च होतो आणि काय करायचे नेऊन अशी काय म्हणूनच म्हण लागलो.
अरे त्याला भाडं खर्च नाही निघायला पाहिजे. तू बी तू धर.
हा
तुला वाटतं तर तुला काय कुठं मागून जाते, काय मागून जाते, तुझ्या आहे का लक्षात?
मी तुम्हाला म्हशी द्यायला हो,
अरे नाही, त्याला भाडं तर निघायला पाहिजे. तर अरे
काय होणार आहे?
अहो इथूनच आली शेतकरी कोणी त्याला सोडून टाकला.
काय?
सोड पलीकडे दोन.
हट.
तुमचं उद्या का?
हा.
अरे थोडी विनय काम.
केवढ्याला दिली हो? त्यांचं चाललंय आता व्यवहार आणखीन होतोय.
कोणतं राहिले? सोडून बांध तिकडे नेऊन साईडला. झालं का? सोडू का? दात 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 बघ, कान बघ. अरुण भाऊ. अरे दादा. भैया, भैया. आहे ना मग काय ना जावाची गरज आहे म्हणलो काय?
बघा बापा, गाडीत पडलं बिडलं तर.
पेंट खाल्लं. खरी बाबा, खरं आहे त्याचं. ए ल्या, मै साईडला की.
या ठिकाणी एक सौदा चालू आहे, आपण बघू शकतो सौदा काय होतोय.
बाबासाहेब दे आता. ए पोरा.
हे दे बाबासाहेब दे. अरे घोड्या आणि मैत्री पाठवा ना त्याला, कुठं हे कर ना.
अरे 2 लाख त्याला.
आता हे.
कोणत्या जातीची म्हैस आहे? गावरान का? काय सांगितलं हिचं? 90,000 रुपये. बघू शकता तुम्ही या ठिकाणी गावरान म्हैस आहे, 90,000 रुपये सांगितले त्या म्हशीचे.
दिणार नाही कोणतं. आता एवढ्या 5 मिनिटं त्याला विचारते, सर फोडायचं टाइमला ते पोरला कुठे गेलं ती? त्याला विचारा नारायणच्या पोरला, नारायणच्या पोरला. 70ला मी आणलेली महिने दुकानात. अरे
त्यांची किंमत 90,000 आहे, हे म्हणते 70 ला द्या.
तुझ्या वडिलांना.
या ठिकाणी ही म्हैस आहे, बघू शकता
अरे तिला आता तरी पोरता नाही.
या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
आहे तुला योग्य असं. अंगात थोडंसं माझं. हजार महिन्यांनी मी आणली उधारीला आणि जर तुम्हाला 2000 नफा त्यांचा घेऊन जा 5,000. तो रुपये नको.
हजाराची किंमत नाही माणसाची.
पोटा खाऊन बी नाही.
अरे नाही 70 जाऊ दे भाऊ, माझं आता दुःख बंद पडलं नाही.
त्या माणसाची हजाराची किंमत नाही का? नाही नाही, डोकं बंद पडलं. डोकं बंद नाही पडायचं.
उचल आई जाऊ का आपण?
हजाराची किंमत नाही म्हणल्यावर काय करायचं?
नाही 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 नाही, ऐका. अरे 2000 तोटा काय बोला बा.
हजाराची किंमत नाही म्हणल्यावर पैशाने काही रेटच आहे.
70 ला आणलेली आहे म्हैस म्या.
होय, तसं नाही. तुमची मान थोडा का नाही?
70 ला आणलेली म्या.
तुमचा मान नाही का?
काय काय लक्षात तिथून काय म्हणतो? ए बाबा, बोलत नाही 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 नको, द्यायचीच नाही. नको, नाही नको, मी नाही सोडणार. मी नाही सोडणार. मी नाही सोडणार. हा लंगडे किती आहे पांगळी?
आम ना तू कशी
नाही काय लागली पोरी?
पैसे.
नाही ऐकत नाही, ऐकत नाही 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 नाही.
500.
कुठं
या ठिकाणी या म्हशीचा सौदा चाललेला आहे. 70,000 म्हणतात ते आणि हे म्हणतात 90,000 रुपये. तर 70,000ला हा सौदा नाही झालेला पूर्ण.
काय चला बाळा, बाकी बाई.
दोन शब्द सांगा.
1,10,000 म्हणतात ते बाकीचे आणि 1,40,000 मालक म्हणतात त्याचे. तो नाव काय? कुठला आहेस तू? YouTube channel Kishor Bedre. नवीन चॅनल सुरू केलं तुम्हाला. या ठिकाणी एका म्हशीचा व्यवहार चालू आहे, बघू शकता ही म्हैस आहे. काय सांगितलंय म्हशीचं? म्हैस काय सांगितलं?
1,40,000.
1,40,000 या म्हशीची किंमत सांगितलेली आहे. बघू शकता ही. मुर्रा म्हैस आहे ओरिजिनल.
म्हैस बघू शकता, या ठिकाणी म्हशीचा व्यवहार चालू आहे आता.
आणि आम्हाला तिथं काय करतो ते सगळं बरोबर. हा,
किती लिटर दुधाची गॅरंटी दिली त्यांनी? 16 लिटर. 16 लिटर दुधाची गॅरंटी दिली. हे सरळ पिळून बघा तिथं मालक. म्हैस आहे. 1,35,000ला हिचा व्यवहार झालेला आहे.
नाही, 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 नाही.
या ठिकाणी बघू शकता. या म्हशीचा व्यवहार 1,35,000 पर्यंत गेलेली म्हशी. प्युअर ओरिजिनल मुर्रा जातीची म्हशी. या ठिकाणी बघू शकता, भरपूर अशा म्हशी आणि गाया या ठिकाणी आलेल्या आहेत. जे व्यवहार चालू आहे. गाय गावरान गाय, त्यानंतर हे बघा, हे गावरान गाय गेलेली. काय सांगितली मामा किंमत हिची? काय किंमत सांगितली हिची? हा, 25,000 रुपये. 25,000 रुपये गावरान गायची किंमत सांगितलेली आहे. त्या एक वासरू किती लिटर दूध देते? 5 लिटर दुधाची गॅरंटी. बघू शकतो गाय, एक वासरू बारकं.
मामा, वासरू सोड्यावरती काय सुद्धा हाल सुद्धा नाही तर काढते तुम्हाला.
मला काय चुकलं का?
द्यायची तरी केवढ्याला?
कोणती ही म्हशीच्या व्यवहार चाललाय?
जाऊ दे, फेकून द्या. आम्ही काय केवढ्याला घेऊ, कुठं घेऊ, हा.
म्हैस बघू शकता.
जाऊ दे, बाई माणूस आहे. जाऊ दे, देऊन टाका, हे आलेले. जाऊ दे, एक द्या नाही तर नका.
तुम्ही सोडून बघा.
बाकीचं नका सांगू.
सोडून बघा.
तीन तीन बार कशाला हे करता?
सरपंच म्हणजे काय यांना असंच करतात मला कालवा.
नाही नाही, मी काय म्हणतो, नाही नाही, ते जर दूध खाणार गिऱ्हाईक आहे, आम्ही काय कुठं घेऊ? जाऊ दे, ते एक खाऊन घ्या.
कितीला गेली? 51,000 रुपयाला ही म्हैस गेलेली बघू शकता.
काय नाव तुमचं?
योगेश कदम.
व्यापारी का तुम्ही? योगेश कदम. तुमचा हे 2 मिनिटं साईड असतो. तुमचा नंबर सांगा.
8625 8625 009209.
8625 96 92 00 09.
92. 09.
तर तुम्हाला जर म्हशी वगैरे काही लागत असेल तर यांच्याशी संपर्क करा. आणि हे व्यापारी आहेत, जामखेड या ठिकाणी व्यापारासाठी येत असते. जामखेड कोणत्या कोणत्या बाजारात तुम्ही जाता?
हिरापूर.
हा, बऱ्याचशा बाजारामध्ये जाते व्यापारी. तर तुम्हाला जर म्हशी अशा गावरान म्हशी, जाफराबादी किंवा ह्या वेगवेगळ्या त्यांच्या म्हशी, तर तुम्हाला जर म्हशी लागत असेल तर यांच्याशी संपर्क करा.